हिवाळा सुरू झाला की आयुर्वेदानुसार निसर्गतः वातदोष हा वाढत असतो आणि मग या वाढलेल्या वातामुळे आपल्याला सांधेदुखी, गुडघेदुखी आणि अंग आखडण्याचा त्रास होत असतो. सकाळी उठल्याबरोबर शरीर ताठ होणे हे पण वात वाढल्याचंच लक्षण आहे. आणि हे लक्षात घ्या की फक्त वेदनाशामक गोळ्या घेणं हा यावरचा कायमस्वरूपी उपाय नाही, तर आयुर्वेदामध्ये वात शांत करण्यासाठी आहार आणि योग्य द्रव्यांचा उपयोग त्या त्या ऋतूनुसार घ्यायला सांगितलेला आहे. तर आज आपण हिवाळ्यासाठी खास वातशामक पावडर पाहणार आहोत आणि ही पावडर वात कमी करणाऱ्या स्निग्ध आणि उष्ण गुणांच्या द्रव्यांनी बनलेली आहे आणि योग्य प्रमाणात जर ही घेतली तर तुमची सांधेदुखी, कंबरदुखी, अंगदुखी नक्कीच कमी होणार आहे. आणि याबरोबरच थंडीमुळे आपल्या शरीराला बाहेरून आणि आतून जो कोरडेपणा येतो तो पण या पावडरमुळे कमी होतो. तर या पावडरमध्ये कोणते कोणते घटक द्रव्य आहेत आणि यातील सर्वात मुख्य घटक जो वात कमी करतो तो कोणता आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या पावडरचं योग्य प्रमाण किती आहे, ती कधी घ्यायची आणि कशासोबत घ्यायची हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर संजीवनी AyurQuiz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि असेच विविध आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायची विनंती करते. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. सर्वात आधी कढई गरम करून त्यामध्ये अर्धा वाटी काजू दोन तीन मिनटं चांगले भाजून घ्यायचे आणि त्यानंतर एक वाटी बदामाचे बारीक काप करून त्यामध्ये दोन चमचे पिस्ता घालायचा आणि ते पण चांगले दोन तीन मिनिट कढईमध्ये भाजून घ्यायचे आणि वेगवेगळ्या ताटामध्ये हे काढून घ्यायचे. जास्त भाजू नका. त्यानंतर एक वाटी खारीक आहे, ही खारीकचं पावडर केलेलं आहे मी स्वच्छ धुवून खलबत्त्यामध्ये वाटून मिक्सरमध्ये बारीक पूड केलेली आहे आणि ती चाळून घेतलेली आहे. हे जर बुडाला चिटकत असेल तर त्यामध्ये गाईचं एक चमचा तूप टाका, त्यामुळे ते बुडाला लागणार नाही. मी तूप न टाकताच भाजलेलं आहे हे. त्यानंतर एक वाटी खोबरं खिसलेलं आहे, ते घरीच खिसून घेतलेलं आहे. आयता खोबऱ्याचा खीस पण मिळतो, पण घरी खोबरं खिसलं तर ते जास्त तेलकट असतं. या पावडरमधील काही पदार्थ शरीरातील स्नायू, हाडे यांची ताकद वाढवतात आणि खोबऱ्यासारखे काही उष्ण तेलकट पदार्थ वात कमी करणारे आहेत. कढईमध्ये गाईचं दोन चमचे तूप घेतलेलं आहे बघा. घृतम पित्त अनिलहरम बल्यम मेद्धरसायनम म्हणजे पित्त व वात कमी करणारे आणि शरीराला, मनाला व बुद्धीला दीर्घकाळ लाभ देणारे आयुर्वेदातील रसायन असलेले हे तूप म्हणजे टॉनिकच आहे. चांगलं आहे म्हणून जास्त खाऊ नका, कारण यानं वजन वाढू शकतं.
तूप गरम झाले का हे बघायचं आणि त्यात थोडं थोडं डिंक टाकून चांगला फुलतोय का बघा. चांगला फुलून आला तर तो मधून कच्चा राहत नाही. डिंक तुपामध्येच का तळायचा तर तो पचायला हलका होतो आणि आपल्याला पोटात गॅसेस होणं किंवा अपचन होणं हे वाताचे त्रास कमी होतात. डिंक हा नॅचरल पॉलिसॅक्राइड्सपासून बनलेला असल्यामुळं दीर्घकाळ ऊर्जा देतो आणि थंडीमध्ये आपली बॉडी हीट कायम टिकून राहते. याच्यामध्ये सॉल्युबल फायबर्स असतात बघा आणि त्यामुळं आपलं पचन सुधारतं आणि गॅसेस, बद्धकोष्ठता कमी करायला मदत मिळते. याच्यामध्ये नॅचरल रेझिन्स असतात आणि गम्स असतात, त्यामुळे शरीराला ल्युब्रिकेशन मिळतं आणि सांधे, स्नायू यांच्यामध्ये सॉफ्टनेस टिकून राहतो. डिंकामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम असतं पण कमी प्रमाणात असतं. डिंकामध्ये फॅट खूप कमी असतं आणि कोलेस्ट्रॉल शून्य असतो, पण ते तुपात तळल्यामुळं हाय एनर्जी बनतो. हे सगळे भाजलेले किंवा तळलेले पदार्थ वेगळे वेगळे काढून घ्या. ही दोन चमचे खसखस घेतली आहे. यामध्ये खनिजे भरपूर प्रमाणात असतात आणि हे कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, झिंक आपली हाडे आणि स्नायू बळकट बनवतात. एक वाटी तीळ घेतलेले आहे आणि हे चांगले भाजून घ्यायचे. यामुळं आपल्या वात कमी होतो आणि वाताचे लघु, रुक्ष, शीतगुण कमी होतात, कारण तीळ हे गुरु, स्निग्ध आणि उष्ण आहेत. एका वाटीमध्ये एक चमचा शुंठी पावडर, अर्धा चमचा विलायची पावडर आणि थोडंसं खिसणीने जायफळ खिसून घ्यायचे. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. सगळं थंड झालं की मिक्सरमध्ये टाकून त्याची पावडर करून घ्या आणि ही एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. ही पावडर किती घ्यायची तर रोज दोन चमचे तुम्ही घेऊ शकता. ही कोमट पाण्यामध्ये टाकून घ्या किंवा कोमट दुधामध्ये टाकून घ्या आणि यामध्ये एक चहाचा छोटा चमचा गाईचं तूप मात्र जरूर टाका. चांगली झोप येण्यासाठी ही पावडर कोमट दुधामध्ये रात्री झोपण्याच्या आधी अर्धा तास घ्या. तर आजचं तुमच्यासाठीचं क्वीज आहे, खालीलपैकी वात कमी करणारा पदार्थ वातशामक पावडरमध्ये कोणता आहे? पर्याय एक डिंक, दोन सुंठ, तीन तीळ, चार वरील सर्व पदार्थ. तर मित्रांनो, याचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर द्या आणि गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.